माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर त्यावरून राजकारण करण्याची ही वेळ नाही, कोणत्या वेळी काय बोललं पाहिजे याचं भान संजय राऊत यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांनी ठेवलं पाहिजे, असा टोला केंद्रीय नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी लगावला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेच्या चौकशीची मागणी केली. त्यानंतर लगेचच DGCA आणि AIBच्या पथकांनी तपास सुरू केला. विमानाचा ब्लॅक बॉक्स मिळालेला असून त्यातून सत्य बाहेर येईल असं सांगत चौकशी पूर्ण झाल्यानंतर अंतिम अहवाल लवकरच सादर होईल, त्यानंतरच कुठल्याही निष्कर्षापर्यंत पोहोचू असं मोहोळ यांनी नवी दिल्लीत प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.
12 महिने 24 तास राजकारण संजय राऊत साहेब करतात, तर ती वेळ नाही आहे. अशा वाईट आणि दुःखाच्या प्रसंगी आपण कुठल्या स्तराला खालच्या पातळीवर जाऊन राजकारण करतो याचं भान मला असं वाटतं अशा ज्येष्ठ नेत्यांनी ठेवलं पाहिजे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण राजकारण करतो हे दुर्दैव आहे. या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केंद्र सरकारकडे या सगळ्या घटनेची चौकशी करण्यासाठीचं पत्र दिलं, मागणी केली आणि त्यानंतर लगेचच DGCA असेल, AIBच्या आमची पथकं त्या ठिकाणी पोहोचली. आज AIBच्या पथकाने जी काही चौकशी सुरू केली आहे, ब्लॅक बॉक्स इथे मिळाला आहे. आता ब्लॅक बॉक्स मिळाल्यानंतर सगळं सत्यही समोर येईल आणि म्हणून जी जी प्राथमिक ज्या तात्काळ जी त्या ठिकाणी एक प्रक्रिया करायला हवी होती ती सगळी प्रक्रिया झाली आहे आणि मला असं वाटतं की त्याची चौकशी चालू आहे, त्याचा अहवालही येईल आणि मला असं वाटतं या सगळ्याला त्याच्यावरती उत्तर मिळेल.
महापालिकांच्या